आज आत्ता या क्षणाला ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघाल, ज्यावेळेस हा व्हिडिओ तुमच्या समोर येईल, त्यावेळेस एंजल्स तुम्हाला काय सांगतायत, काय मार्गदर्शन करतायत ते बघा, याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. No, ask for help from others, forgiveness, be assertive, trust, listen to your intuition power. फक्त नो हे कार्ड काय आलं, का आलं आहे पाहूयात आपण, पण आधीच एक एक पाहते. नोचं बहुतेक नकारात्मक एनर्जी अजून कुठेतरी असणार आहे, जे व्ह्युअर्स बघताय ते कुठेतरी थोड्याफार प्रमाणात असणार आहे, तर त्या एनर्जीमध्ये राहू नका असं आहे. हा फ्लो आहे, हा रस्ता आहे, हा फ्लो कुठे चाललाय? उजेडाकडे चाललाय, समृद्धीकडे चाललाय, विपुलतेकडे चालला आहे. तुम्ही ज्या मार्गाने चाललाय तो मार्ग खूप छान आहे पुढे. त्याच्यामुळे आता असं अजिबात समजू नका की आत्ता काय चाललंय, हे काय अडथळे आहेत, मला हे करायचंच नाहीये. कदाचित काही व्यक्तिमत्व असे असू शक अशी असू शकतात की ती या एनर्जीमध्ये गेलेली आहेत की मला आता काहीच नाही करायचं. तर नो, हे नो त्याच्यासाठी आहे. नाही, तुम्हाला थांबायचं नाही. अतिशय सुंदर रस्ता आहे, प्रकाशमान आयुष्य आहे पुढं, प्रकाशमान दिशा आहे, विपुलता आहे, संधी आहेत खूप छान, ज्या तुमची वाट बघतायत पुढे. त्याच्यासाठी हे नो हे कार्ड आहे. अजिबातच थांबायचं नाही, नकारात्मक एनर्जीमध्ये जायचं नाहीये. Ask for help from others. तुम्हाला ज्या कार्यक्षेत्रामध्ये, आता हे रीडिंग सगळ्यांसाठी आहे, तर तुम्हाला काय प्रश्न पडलाय, तुम्ही कुठल्या नात्यां नात्यासाठी तुम्ही हे पाहताय, तुमचा काही पर्सनल दुसरा एखादा वेगळा प्रश्न असू शकतो, जो काही तुमचा प्रश्न असू शकतो, त्या प्रश्नाच्या संदर्भात तुम्हाला ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे, जे तुमच्या फक्त भल्यासाठी चिंतात, अशा व्यक्ती नाही की ऐकताना एक पण मनातून एक वेगळाच आनंद असतो, हं असं चाललंय काय, असंच व्हायला पाहिजे तुझ्या बाबतीत. <laughs> एक खरं सांगू का, शंभरमधली मला वाटतं नव्याण्णव टक्के एनर्जी ही अशीच असते. पण कामाच्या बाबतीत, अभ्यासाच्या बाबतीत आता रिझल्ट लागले आहेत विद्यार्थ्यांचे, कदाचित काही काही जणांना कळत नसेल की आपण कुठल्या दिशेने जायचंय, कुठल्या मार्गाने, मी नक्की काय घेऊ, मी कुठला कोर्स करू, कुठे ॲडमिशन घेऊ, अशा अनेक प्रश्न असू शकतात. सांगायचं तात्पर्य हे की त्या प्रश्नांशी निगडीत ज्या ज्या व्यक्तींना माहिती आहे अशा व्यक्तींशी चर्चा करून, त्यांच्याशी बोलून तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा, त्यांची मदत करा. अशा व्यक्ती एंजल्सनी तुमच्या आयुष्यात पाठवलेल्या आहेत, ते पाठवत आहेत, पाठवतायत त्या अशा व्यक्ती तुमच्या पुढे की धर. म्हणजे थोडंसं आपण म्हणतो की देवदूत स्वतःच आपल्याला मदत करतात, फक्त आपल्याला ते समजून घेता आलं पाहिजे, आपल्याला ते दिसलं पाहिजे. ते म्हणतायत बघ, या व्यक्तींना विचार, म्हणजे या व्यक्तींमार्फत एंजल्स देवदूत तुम्हाला मदत करतायत, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतायत. तर नक्कीच अशा लोकांची मदत घ्या. ज्या व्यक्ती हो येतात कधी कधी, जो प्रश्न आपल्याला पडलेला असतो ना, अचानक एखादी व्यक्ती अशी समोर येते, अरे हे असं चाललंय का, आणि बोलता बोलता ती असं काही सांगून जाते की आपल्याला असं वाटतं की हे का नाही माझ्या डोक्यात आलं, हे मला सुचलं का नाही. तर नक्कीच अशा व्यक्तींची मदत घ्या. फॉरगिवनेस, तुमच्या आयुष्यात अशी एखादी घटना घडलेली आहे, म्हणजे चुकीची घटना, कदाचित असं असू शकतं की तुमच्या हातून काही चुका झालेल्या आहेत किंवा तुमच्या बरोबरची व्यक्ती, तुमच्या नातेसंबंधातली अगदी तुमची जवळची व्यक्ती, प्रिय व्यक्ती असू शकते. जर कोणाच्या कामाच्या बाबतीत हे कार्ड निगेटिव्ह आलं असेल तर, पण शक्यतो हे कार्ड नातेसंबंधांच्या बाबतीत आहे. कोणतंही नातं असू शकतं, ते आपलं घरातलं जवळचं नातं असू शकतं. दुखावली जातात माणसं, मनं दुखावली जातात. बऱ्याच वेळा असं होतं की मनात काही नसतं, पण त्या परिस्थितीमध्ये किंवा त्या एनर्जीमध्ये माणूस नको ते बोलून जातो. <coughs> तर तुमच्या हातून कधी काही घडलं असेल किंवा समोरच्या व्यक्तींकडून काही घडलं असेल तर ते पूर्णपणे विसरून जा, माफ करा. दुसऱ्या व्यक्ती जर चुकल्या असतील समोरच्या तर त्यांना माफ करा. तुमच्या स्वतःच्या हातून चूक झाली असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःलाच माफ करा, स्वतःची समजूत घाला. ठीक आहे, माझ्या हातून हे चुकलंय, मी आता ही परिस्थिती सुधारणार, मीच ही चूक बदलणार. ठीक आहे, हे करणं खूप गरजेचं आहे. आत्ताच्या परिस्थितीतून जर तुम्हाला पुढे जायचं आहे, जोपर्यंत या एनर्जीमध्ये तुम्ही येत नाही, माफ करायच्या एनर्जीमध्ये तुम्ही येत नाही, पास्ट मागे सोडत नाही, भूतकाळातून पुढे जात नाही, तोपर्यंत वर्तमान तुमचा नीट होणार नाही किंवा तुमचा वर्तमान पॉझिटिव्ह सकारात्मक होणार नाही. जर तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडला नाही तर, वर्तमान सकारात्मक झाला नाही तर फ्युचर. त्याच्यामुळे ह्या एनर्जीमधून बाहेर या, माफ करा, बी असर्टिव्ह. तुम्ही आत्ता जो निर्णय घेतलेला आहे, मी जसं सांगितलं कोणत्याही बाबतीत असू शकतो, नातेसंबंध आज स्ट्रॉंगली एनर्जी तीच दिसते नातेसंबंधाची.
नातेसंबंधाच्या बाबतीत किंवा जसं मी सांगितलं कोणी शिक्षणाच्या बाबतीत असेल, आता रिझल्ट लागलेले आहेत, किंवा तुमच्या कामाच्या कशाही बाबतीत जर तुम्ही कोणता निर्णय आत्ता घेतला असेल की तो खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे तुमच्यासाठी, तर त्या निर्णयावर ठाम राहा की हो मला हेच करायचे. <clears throat> शांतपणे त्याचा विचार करा. सॉरी, आज खूपच माझा घसा. <clears throat> Trust, स्वतःवर विश्वास ठेवा. एंजल्स सांगतायत तुझ्यामध्ये तुझ्या आंतरिक शक्ती, तुझीच आंतरिक शक्ती, तुझ्यामध्ये काय पॉवर आहे, तुझ्यामध्ये काय ताकद आहे ती बघ, त्याच्यावर विश्वास ठेव की हो मी हे करू शकते किंवा मी हे करू शकतो. थोडंसं मेडिटेशन करा. मेडिटेशनमध्ये ज्यावेळेस मन आणि बुद्धी शांत होते, डोकं शांत होतं, त्याच वेळेस माणसाला स्वतःचं अंतरंग दिसतं, स्वतःचं मन वाचता येतं, स्वतःचं मन ऐकता येतं. Listen to your intuition powers. हे फक्त मेडिटेशनमधूनच होतं. तुमचं मन आत्ताच्या सिच्युएशनमध्ये, मी सांगितलं की माफ करा, आणि आत्ताची परिस्थिती म्हणजे थोडक्यात अशी आहे की <clears throat> त्या परिस्थितीमध्ये काय करावं हे तुम्हाला माहिती आहे. तुमचं मन तुम्हाला सांगतंय, एंजल्स तुम्हाला साईन देत आहेत, तुम्हाला त्या पाहायच्या आहेत, तुम्हाला त्या ओळखायच्या आहेत, तुमच्या मनाचा आवाज तुम्हाला ओळखायचा आहे, स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि न थांबता, निगेटिव्ह एनर्जीमध्ये न थांबता, असं पुढे न बघता हा जो रस्ता आहे खूप सुंदर आहे, रेनबो आहे, रंगीबेरंगी, अतिशय अतरंगी असं म्हणतो आपण, रंगीतदार दुनिया, विपुलता आहे, समृद्धी आहे. पुढे चालत राहा, स्वतःवर विश्वास ठेवा. भूतकाळामध्ये ज्या चुका तुमच्या हातून झाल्या असतील किंवा इतरांमुळे जर एखादी गोष्ट काही चुकली असेल, नात्यामध्ये काही झालं असेल, कामामध्ये काही झालं असेल, तर त्यांना माफ करा, विसरून जा, पुढे जात राहा. अतिशय सुंदर एनर्जी. आज सगळे व्हिडिओ खूप पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक एनर्जी खूपच जास्त आहेत. एंजल्स स्वतः तुमच्याबरोबर आहेत, आपल्याबरोबर आहेत. एंजल्सचा आवाज ऐका, ते काय साईन देत आहेत, ते काय सांगतायत, ते कोणत्या रूपाने तुमच्याकडे येत आहेत आणि तुम्हाला मदत करतायत, नक्की बघा.